chaitanya maharaj wadekar यांना बेड्या, सोशल मीडियावर फेमस असणारे चैतन्य वाडेकर पोलिसांच्या कचाट्यात किंवा मग पोलिसांची सहनशीलता संपली, चैतन्य महाराजांना दाखवला इंगा आणि चैतन्य महाराज वाडेकर पोलिसांच्या ताब्यात. अशा पद्धती त्या वेगवेगळ्या बातम्या खरं तर सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होत आहेत. चैतन्य महाराज वाडेकर यांना नेमकी अटक का करण्यात आली आहे, नेमकं काय प्रकरण आहे, नेमकं काय घडलं होतं, या सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर चैतन्य महाराज वाडेकर त्यांचे दोन भाऊ आणि नातेवाईकांवरती अशा पद्धतीचा गुन्हा दाखल झालाय आणि त्यांना पोलिसांमध्ये अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. नेमकं काय झालं होतं, कशामुळं, तर चाकण एम I D सीच्या हद्दीमध्ये चैतन्य महाराज वाडेकर वास्तव्यास आहेत. तिथल्या एका बिल्डर सोबत वाडेकर कुटुंबियांचे जमिनीवरनं वाद सुरू आहेत. या बिल्डरनं त्यांच्या घराजवळ असलेली जागा विकसित केली असून तिथं कंपनी उभारली आहे. मात्र या बिल्डरनं माझी जागा हडपली असून माझ्या जागेतून खाजगी रस्ता केल्याचा आणि कंपाऊंड केल्याचा आरोप वाडेकर कुटुंबियांनी केला होता. याचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी सरकारी मोजणी करावी अशा पद्धतीची मागणी वाडेकर कुटुंबीय यांच्याकडनं केली जात होती. मात्र ही मागणी मान्य होत नव्हती. यावरून न्यायालयीन लढा सुद्धा सुरू होता आणि वाडेकरांच्या बाजूनं न्यायालयातला निकाल लागला, सरकारी मोजणीला मान्यता मिळाली. मात्र सरकारी मोजणीला मान्यता मिळाली इथपर्यंत झालं, याच्यानंतर सरकारी मोजणी होणं अपेक्षित होतं. मात्र यातून ही जागा वाडेकरांच्या मालकीची आहे हे सिद्ध कसलंही झालं नव्हतं. मात्र कायदेशीर प्रक्रिया ही पूर्ण होणं अपेक्षित होतं, तसं झालं नाही. न्यायालयानं ही जागा मोजणीची मान्यता दिली आणि ही मान्यता देता चैतन्य वाडेकर हरकून गेले. अशा पद्धतीनं चैतन्य वाडेकर यांनी त्यांच्या भावांना इतर साथीदारांना एकत्र केलं, जेसीबी मागवला आणि रात्रीतच कंपनीचं जो काही कंपनीकडे जाणारा खाजगी रस्ता होता तर तो उकरून टाकला. कंपाऊंड ही तिथलं तोडून टाकलं, कंपनीच्या कंपाऊंडचे पत्रे देखील काढले. अशा पद्धतीचा आरोप किंवा गुन्हा त्यांच्यावरती दाखल झाला. अखेर या प्रकरणी कंपनीचे व्यवस्थापक अजित पाटील यांनी महाळुंगे पोलीस स्टेशनास तक्रार दिली आहे. या प्रकरणी महाळुंगे पोलिसांनी चैतन्य सयाजी वाडेकर, अमोल सयाजी वाडेकर, प्रमोद सयाजी वाडेकर आणि ऋषिकेश शशिकांत सूर्यवंशी यांना अटक केली आहे. चैतन्य महाराज वाडेकर हे नेहमी सोशल मीडियाच्या माध्यमातून ऍक्टिव्ह असतात, चर्चेत असतात. त्यांचे वेगवेगळे रील सोशल मीडियावरती फिरतात, अनेक गोष्टींवरती ते प्रकाश टाकायचं काम करतात, प्रबोधनाचं काम करतात. खरं तर चैतन्य महाराज वाडेकर वेगवेगळ्या रीलच्या माध्यमातून प्रबोधन करतात. संत तुकाराम महाराजांच्या गाथा असेल, भगवद्गीता असेल, यातल्या ओळी आणि नेमक्या शब्दामध्ये समाज प्रबोधन करून लोकांच्या मनावरती काहीतरी चांगलं बिंब बिंबवण्याचं काम करतात. आणि हे सगळं चालू असताना मात्र चैतन्य महाराज वाडेकर यांच्यावरती खऱ्या अर्थानं असा आरोप होतो आणि हे सगळं एका बाजूला चालू असताना दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीचं प्रकरण चैतन्य महाराज वाडेकर यांच्यासोबत घडतं आणि त्यांना अटक सुद्धा केली जाते. एका बाजूला असं प्रबोधन करत असत, एका बाजूला चैतन्य महाराज वाडेकर इतकं सुंदर अशा पद्धतीचं प्रबोधन करतात, उपदेश देतात आणि दुसऱ्या बाजूला या सगळ्या गोष्टी होतात. यावरूनच खरं तर कॉन्ट्रोव्हर्सी सोशल मीडियावरती पाहायला मिळते. मात्र हे सगळं सविस्तर प्रकरण होतं ज्यामुळं चैतन्य महाराज वाडेकर यांना अटक करण्यात आली होती. मंडळी, वेळोवेळी अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे, त्यासाठी फक्त ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.